नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, नक्षत्राणाम अहम शशी म्हणजे नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे असं भगवंताने भगवद्गीतेतील विभूतियोग या अध्यायात म्हटलेलं आहे. तर त्या चंद्राविषयीच आज मी सांगणार आहे. चंद्रमा मनसो जातः म्हणजे चंद्रमनावर अधिराज्य गाजवतो, चंद्रमनाचा कारक आहे. त्याचप्रमाणे तो वनस्पतींचाही कारक आहे आणि दूध, दही, तूप अशा पांढऱ्या प्रवाही पदार्थांचाही तो कारक आहे. अहो, समुद्राला भरती ओहोटी ही चंद्रामुळेच येते हेही आपल्याला ठाऊक आहे. तद्वत मोती आणि चांदी ह्या चंद्राच्या गोष्टी आहेत. मनाचं लहरी खाटलं मोठं अजब गजब आहे. चंद्राचे जसे चढ उतार होतात कलांचे, तद्वत मन सुद्धा लहरी, चंचल आणि भरकटलेलं असतं. अहो, या मनाचे चढ उतार ठाऊक होणं भल्या भल्यांनाही कठीण होऊन बसलेलं आहे. आणि पत्रिकेमध्ये चंद्रग्रह जर दूषित असेल तर चंद्रदोष लागतो आणि मग मन कायम शंकेखोर आणि अस्थिर, भांबावलेलं, भावव्याकुल असं राहतं. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे 16 कलांनी युक्त असा जो चंद्र, तर त्या पूर्णचंद्राला बघून आपण संपूर्ण आहोत, परिपूर्ण आहोत ही भावना मनामध्ये वृद्धिंगत होते. आणि अमावस्येचा चंद्र नो मून डे म्हणजे आकाशात जेव्हा चंद्रच नाही, म्हणजे चंद्राची शून्य अवस्था. पण अहो, शून्य हे सुद्धा संपूर्णच आहे, कारण शून्याशिवाय सगळे खेळ हे अपुरे आहेत, अपूर्ण आहेत. आणि म्हणूनच पौर्णिमा आणि अमावस्या ह्या तिथी किंवा चंद्राच्या स्थिती पूर्णावस्था दाखवतात. पण त्याच वेळेला पौर्णिमा आणि अमावस्येच्या मध्ये येणारी अष्टमी आहे अर्धचंद्र, तर तो आपल्याला आयुष्यात समन्वय साधा, सुवर्णमध्य साधा हाच संदेश देत असतो. भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी ही अष्टमीची आहे. तर इथेच हे चंद्राख्यान संपूर्ण करते. माझे व्हिडिओज आपणास आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हीच नम्र विनंती. धन्यवाद.